महाराष्ट्रात मान्सूनचं आगमन झालंय. महाराष्ट्रातील राजगड तालुक्यामध्ये अनेक दिवसांपासून समाधानकारक पाऊस सुरू असल्याने शेतकऱ्यांची भात लावणीची लगबग सुरू आहे. मागील काही दिवसांपासून सुरू झालेल्या या दमदार पावसामुळे बळीराजा पुरता सुखावलाय. एकीकडे पंढरीच्या विठुरायाच्या दर्शनासाठी महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून वारकऱ्यांच्या दिंड्या निघाल्या आहेत, तर दुसरीकडे इंद्रायणी तांदूळाची पंढरी म्हणून ओळख असलेल्या राजगड तालुक्यामध्ये अनेक ठिकाणी भात लावणी सुरू असल्याचं चित्र आहे. पारंपरिक गाण्यांच्या तालावर शेतकरी भात रोपे लावण्याच्या कामात गुंतलाय. राजगड तालुक्यात इंद्रायणीबरोबरच विविध जातीच्या भात पिकांची लागवड केली जाते. तसेच नाचणी, वरई ही पिकं सुद्धा घेतली जातात. या पिकांनाही दरवर्षी चांगला भाव मिळतो. राजगड तालुक्यातील सुवासिक इंद्रायणी तांदळाला स्थानिक बाजारपेठेबरोबरच राज्य आणि देश विदेशात मोठ्या प्रमाणात मागणी असते. भातमळणी कालावधीत तालुक्यात मोठ्या प्रमाणात व्यापारी तांदूळ आणि साळ खरेदीसाठी येतात.